नमस्कार मित्रांनो, Techno Teacher या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा अपडेट शासन निर्णय दिनांक तीन डिसेंबर दोन हजार वीस रोजी म्हणजेच आजच शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि सर्वात प्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी त्याबद्दल माहिती देण्यात येत आहे. आदिवासी व नक्षलग्रस्त भागात काम करणारे कर्मचारी व अधिकारी यांना मिळणार नवीन लाभ. एकतीस डिसेंबर दिली अंतिम दिनांक. एकतीस डिसेंबरपर्यंत अंतिम दिनांक दिलेली आहे आणि जे आदिवासी व नक्षल नक्षलग्रस्त भागात काम करत आहेत कर्मचारी व अधिकारी अधिकारी यांना नवीन लाभ देण्याच्या विचाराधीन शासन आहे आणि तशा प्रकारचा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित केला आहे. चला तर पाहूया काय आहे शासन निर्णय. त्यापूर्वी जर आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि व्हिडिओच्या खाली आपल्याला जर लाल अक्षरात सबस्क्राईब बटन दिसत असेल तर नक्कीच सबस्क्राईब बटनला प्रेस करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला येणाऱ्या नोटिफिकेशन बेललाही प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर सुरुवात करूया. पहा, जी आर असा आहे की महाराष्ट्र शासन सामान्य व प्रशासन विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे तीन डिसेंबर दोन हजार वीस रोजी आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय असलेल्या विविध सवलतींचे पुनर्विलोकन करण्याबाबत. म्हणजे जे आदिवासी व नक्षलग्रस्त भागात काम करत आहेत त्या क्षेत्रामध्ये जे कर्मचारी जे शासकीय कर्मचारी आहेत त्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना विविध सवलतीचे पुनर्विलोकन करण्याबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय निर्गमित केला तीन डिसेंबर दोन हजार वीस रोजी. या ठिकाणी दोन शासन निर्णय संदर्भ दिलेले आहेत आणि प्रस्तावना अशा प्रकारे आहे. राज्यातील आदिवासी व नक्षलग्रस्त भागातील प्रशासन हे अशा क्षेत्रातील जनतेच्या संस समस्या संदर्भात जागरूक व संवेदनशील राहून अधिक कार्यक्षमतेने कार्यरत राहण्यासाठी प्रोत्साहन म्हणून संदर्भ एक वरील शासन निर्णयान्वये अशा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी विविध आर्थिक लाभांच्या व बिगर आर्थिक लाभाच्या सवलती लागू करण्यात आल्या आहेत. संदर्भ एक वरील शासन निर्णयान्वये लागू असलेल्या प्रचलित सवलती व सुविधांचा अभ्यास करून त्यामध्ये कालानुरूप बदल करून बदललेल्या परिस्थितीत अनुज्ञेय करावयाच्या आर्थिक व बिगर आर्थिक सवलतींचा अभ्यास करून शासनास शिफारस करण्याकरिता संदर्भ दोन वरील शासन निर्णयान्वये विभागीय आयुक्त नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशीप्रमाणे आदिवासी व नक्षलग्रस्त भागातील अधिकारी कर्मचारी यांना कोणत्या आर्थिक व बिगर आर्थिक या ठिकाणी आर्थिक आणि बिगर आर्थिक सवलती अनुज्ञेय कर कराव्यात याबाबत अभ्यास करण्याकरिता अप्पर मुख्य सचिव यांच्या स्तरावर एक समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी एक समिती ने, नेमलेली होती की जे आदिवासी व नक्षलग्रस्त भागात अधिकार अधिकारी व कर्मचारी आहेत त्यांचं जे या ठिकाणी त्यांना जे प्रोत्साहन म्हणून काही सवलती दिल्या जातात, ते आर्थिक असतील किंवा बिगर आर्थिक असतील, त्यांचा कालानुरूप बदल झालेला आहे की आता या ठिकाणी बऱ्याच महागाई वाढलेली आहे किंवा बरेच काही बदल झाले आहेत, यानुसार त्या सवलतीमध्ये बदल व्हावा यासाठी एक शिफारस करण्यासाठी एक विभागीय आयुक्ताची नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. त्या समितीने अहवाल सादर केलेला आहे. या अहवालामध्ये जे काही आर्थिक लाभ किंवा बिगर आर्थिक लाभ त्या समितीने शिफारस केलेली आहे, त्या शिफारसींचा अभ्यास करण्यासाठी पुन्हा एक समिती स्थापन केली आहे अप्पर मुख्य सचिव यांच्या स्तरावर. आणि शासन निर्णय अशाप्रमाणे आहे की वरील वस्तुस्थिती विचार घेऊन विभागीय आयुक्त नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारसीप्रमाणे आदिवासी व नक्षलग्रस्त भागातील अधिकारी कर्मचारी यांना कोणत्या आर्थिक व बिगर आर्थिक सवलती लागू कराव्यात याबाबत अभ्यास करण्याकरता या शासन निर्णयान्वये पुढीलप्रमाणे समिती गठन करण्यात येत आहे. या ठिकाणी एक आदिवासी व नक्षलग्रस्त भागात अधिकारी व कर्मचारी आहेत त्यांना आर्थिक व बिगर आर्थिक सवलती कोणत्या लागू कराव्यात जे समितीने शिफारस केली आहे त्याबाबत अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी समिती स्थापन केलेली आहे. आणि ही समितीची कार्यक्षमता काय आहे? उपरोक्त समितीची कार्यक्ष कक्षा खालीलप्रमाणे राहील. विभागीय आयुक्त नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशीबाबत अभ्यास करून त्याबाबतचे अभिप्राय व सूचना नोंदवणे. या ठिकाणी जी समिती नागपूर अप्पर सॉरी विभागीय आयुक्त नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली जी गठीत केली होती समिती, त्यांनी जे शिफारशी केली आहे त्याचा अभ्यास करून त्याबाबत अभिप्राय द्यायचा व सूचना नोंदवायच्या. नंबर दोनचा समिती वरील बाबींचा अभ्यास करताना माननीय मंत्री, आदिवासी विकास मंत्री, माननीय मंत्री सॉरी या ठिकाणी आदिवासी विकास मन माननीय मंत्री आहे, गृहमंत्री, माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य यांचे, त्याचबरोबर आदिवासी नक्षलग्रस्त जिल्ह्यांचे माननीय पालकमंत्री व पालक सचिव यांचे अभिप्राय प्राप्त करून स समितीने त्यांच्या शिफारसी करणे. या ठिकाणी समितीने शिफारसी करताना या सर्व जे पदाधिकारी आहेत किंवा मंत्री आहेत, सचिव आहेत यांचे अभिप्राय घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच शिफारसी करायच्या आहेत. आता समितीचा कालावधी कालावधी काय? उपरोक्त कार्यकक्षेच्या अनुषंगाने वरील समितीने त्यांचा अहवाल एकतीस डिसेंबर दोन हजार वीसपर्यंत म्हणजे या महिन्याच्या एकतीस एकतीस तारखेपर्यंत माननीय मुख्य सचिव यांना सादर करावा. म्हणजेच एकतीस डिसेंबरच्या दिनांकाला जर हा अहवाल जर सादर झाला, नवीन वर्षामध्ये न आदिवासी व नक्षलग्रस्त भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नक्कीच नवीन लाभ मिळणार आहेत, की ज्या ते आर्थिक असतील किंवा बिगर आर्थिक असतील, किंवा बिगर आर्थिक म्हणजे प्रमोशन किंवा त्यांची बढती असेल किंवा त्यांना चांगल्या ठिकाणी बदली असेल, अशा प्रकारचे काही लाभ असतील. आणि त्याचबरोबर आर्थिक म्हणल्यानंतर वेतनामध्ये काही बदल झाला असेल किंवा वेत काही प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार असेल किंवा त्यांचा घरभाडं भत्ता वाढवला असेल, तर अशा प्रकारचे काही बदल आहेत का याबाबत सर्व कर्मचाऱ्यांची उत्सुकता या अहवालाकडे लागलेली आहे आणि हा अहवाल एकतीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी येणार आहे. अशा प्रकारचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने निर्गमित केलेला आहे आज दिनांक तीन तीन डिसेंबर दोन हजार वीस रोजी. मित्रांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा.